तर जय महाराष्ट्र मित्रांनो, मी अवधूत कवळे, स्वागत आहे तुमचं आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. कुसुम सोलर पंप योजनामार्फत ज्या पण शेतकरी मित्रांनी अर्ज केला आहे त्या शेतकरी मित्रांसाठी आजचा व्हिडिओ अतिशय माहितीपूर्णचा राहणार आहे. कारण कुसुम सोलर पंप योजना बंद झालेली आहे का याबद्दल सोशल मीडियावरती बरेचसे शेतकरी मित्र आपल्या कमेंटसुद्धा करतात की सर, kusum solar pump yojana बंद झाली काय? आम्हाला मॅसेजसुद्धा पडलेला आहे की असा मॅसेज आला आहे की आमचं योजना संपुष्टात आलेली आहे, आता आमचे पैसे काय, आम्हाला सोलर पंप भेटणार की नाही. आता याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्या जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जरा न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाभार्थ्यांनो, तुम्हाला बऱ्याचशा लाभार्थ्यांना अशा प्रकारचा मॅसेज त्यांच्या मॅसेज बॉक्समध्ये आलेला आहे की केंद्र शासनाच्या दिनांक 28 ऑक्टोबर 2025 व दिनांक 30 डिसेंबर 2025 रोजी निदर्शनानुसार सदर योजनेतील 31 डिसेंबर 2025 रोजी संपुष्टात आलेली आहे. म्हणजेच तुम्ही ज्या पण लाभार्थ्यांनी 28 ऑक्टोबरपासून तर 31 डिसेंबरपर्यंत पैसे भरले असून सुद्धा अजून कंपनी निवडले नाही, त्या लाभार्थ्यांसाठी हा मेसेज अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. कारण ज्या लाभार्थ्यांनी समजा आता काय झालं तर कुसुम सोलर पंपमध्ये ज्या लाभार्थ्यांना समजा जी कंपनी पाहिजे होते वेंडर सिलेक्शन करायच्या टायमाला त्यांना ती कंपनी नव्हती, त्यामुळे ते लाभार्थ्यांनी काय केलं, कंपनी येत नसल्यामुळे ती लिमिटेड स्टॉक येत होता आणि समजा जरी आला तर दुसऱ्या कंपनी येत होत्या आणि ज्या शेतकऱ्याला कंपन्या पाहिजे त्या कंपनी त्या ठिकाणी येत नव्हत्या, त्यामुळे लाभार्थ्यांनी काय केलं, होल्ड करून ठेवले. त्यामुळे ते काय म्हणजे जेव्हा कंपन्या तेव्हा आपण सिलेक्शन करू. परंतु ते काय आलं, आता लाभार्थ्यांना रप रप मेसेज पडतात, डायरेक्ट त्यांना टेक्स्ट मेसेज पडतात की तुम्हाला तुमची योजना संपुष्टात आलेली आहे. त्यामुळे जे आपण लाभार्थ्यांनी पैसे भरले आहेत ते सध्या विचार करतात की आता आमचे पैसे आमचे जाणार का, आम्हाला सोलार भेटणार की नाही. तर लाभार्थी तुम्ही टेन्शन घेऊ नका. आता तुम्ही काय करा, जी पण तुम्हाला कंपनी तिथं सिलेक्शनला येईल त्यामुळे तुम्ही जी कंपनी तुम्ही ती निवडून टाका. कंपनी निवडली का तुम्हाला लगेच तुम्हाला मागेल त्याला सोलर पंपामार्फत तुमचं हे कन्वर्ट करण्यात येणार आहे. म्हणजे जी कुसुम सोलर पंप योजना आहे ती मागेल सोलर पंपामध्ये कन्वर्ट होणार आहे. ती कन्वर्ट झाल्यावर तुम्हाला तुमचे पैसे कुठं बुडणार नाही, तुम्हाला 100 का 101% तुमचा सोलर पंप तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही काय करा, जर कंपनी निवडली असेल तर तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला सोलर पंप मिळून जाणार आहे. जर तुम्ही अजून कंपनी निवडली नसेल, पैसे भरले असेल तर तुम्ही लवकर लवकर कंपनी निवडून घ्या, कारण जर तुम्ही कंपनी निवडले नाही तर तुम्हाला सोलर पंप भेटणार नाही. त्यामुळे तुम्ही आधी कंपनी निवडा. कंपनी निवडली का जरी कुसुम सोलर पंप ही वेबसाईट जरी बंद झाली ते कन्वर्ट होऊन तुम्हाला मागेल त्याला मध्ये मिळून जाणार आहे. त्यामुळे तुम्ही ते टेन्शन घेऊ नका, तुमची योजना बंद पडली नाही, योजना 100% चालू आहे आणि ती चालूच राहणार आहे. त्यामुळे काही अडचण येणार नाही. त्याच्या फक्त एकच अडचण अशी की जे स्टॉक आहे, वेंडर सिलेक्शनची जी प्रोसेस आहे, वेंडर सिलेक्शनमध्ये जे कंपन्या येतात त्या लिमिटेड कंपन्या येतात आणि जे शेतकऱ्याला पाहिजे ते कंपनी येत नाही. त्या कारणामुळे शेतकरी काय म्हणतात, आता आपल्या कंपनी येत नाही त्यामुळे थोडं आपण होल्ड करू, आपल्या जी कंपनी पाहिजे ती कंपनी घेऊ. ते काय होतं, जर कंपनी चांगली लागली नाही तर ते मोकर पैसे वाया जातात. त्यामुळे शेतकरी काय करतात, थोडा होल्ड करतात. आता बरेचसे दिवस होल्ड केल्यामुळे ते काय झालं, त्यांना असे मॅसेज पडलेले आहे. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. जर कंपनी तुमची आली तर तुम्ही कंपनी निवडा, जरी आली नाही तर काही थोडे दिवस होल्ड करा, जर कंपनी लॉट आला का लगेच तुमचं सिलेक्शन करून टाका. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला आत्ताच एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करून.